नमस्कार, आजची रेसिपी आहे मुगाचा हेल्दी नाश्ता. मूंग छान असे अंकुरित झालेले आहेत. कढईमध्ये अर्धा चम्मच तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तेलामध्ये छान तडतडल्यानंतर मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घातलेला आहे. कांदासुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कांद्यासोबत परतून घ्यायची आहेत. अर्धा बारीक कापलेला टमाटर आणि एक हिरवी मिरची बारीक कापून घातलेली आहे. मिरची आणि टमाटरसुद्धा परतून घ्यायचं आहे. खूप जास्त शिजवायचं नाही आहे. मिरची आणि टमाटरचा क्रंचीनेस राहायला हवा. काही सेकंद परतल्यानंतर आता आपल्याला अंकुरित मूंग घालायचे आहेत. मिक्स करायचे आहेत. एखाद मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं तिखट घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी धने पावडर घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने चटपटीत चाट म्हणा किंवा मुगाची सुकी भाजी म्हणा तयार झालेली आहे. आपण सकाळी नाश्त्यालाही खाऊ शकतो किंवा लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकतो.